बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वेंगुर्ले तालुक्यातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान मातोंड येथील स्वयंभू श्रीदेवी सातेरीचा जत्रोत्सव बुधवारी उत्साहात संपन्न झाला. भाविकांनी श्रीदेवी सातेरीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. ओटी भरणं, केळी ठेवणं आदींसह रात्री सवाद्य तरंग देवता व उत्सव मूर्तीचं मंदिरात आगमन झालं. संपूर्ण दिवसभर निर्जळी उपवास धरून हजारो भाविकांनी रात्री मंदिराभोवती लोटांगण घातलं.
सिंधुदुर्गात जत्रोत्सवांना प्रारंभ झाला असून वेंगुर्ला तालुक्यातल्या मातोंड येथील श्रीदेवी सातेरीच्या जत्रोत्सवाला सुरुवात झाली आहे आणि या जत्रोत्सवाला अगदी सकाळपासून सुरुवात झालेली पाहायला मिळते. भाविक भक्त आहेत ते राज्यभरातनं वेंगुर्ल्यामध्ये येतात. इव्हन या आपल्या महाराष्ट्राचे विधानसभेचे अध्यक्ष जे आहेत ॲडव्होकेट राहुल नार्वेकर हे सुद्धा दरवर्षी आपल्या कुटुंबियांसह या देवीकडे दर्शनासाठी येतात. आपल्यासोबत प्रमुख गावकर, प्रमुख मानकरी मंडळी ही सगळी उपस्थित आहेत. आपण पाहू शकता अनेक भाविक आज या ठिकाणी गर्दी केलेली पाहायला मिळते. ओटी भरणं असेल, नवस फेडणं असेल, याचबरोबर लोटांगणाचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे. आपल्यासोबत गावकर साहेब आहेत, परब साहेब आहेत, सखारामजी परब आपल्यासोबत, सुधाकर परब आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, अगदी राज्यातल्या कानाकोपऱ्यातले भाविक तुमच्या मातोंड गावामध्ये येतात, देवीच्या दर्शनाला येतात, काय महात्मा आहे देवीचं?
श्रीदेवी सातेरी स्वयंभू देवस्थान आहे आणि ही देवी नवसाला पावणारी आहे. श्रीदेवी सातेरी हे मुख्य पंचायत नसून या श्रीदेवी सातेरीच्या अंतर्गत रामेश्वर, रवळनाथ, गिरोबा, बामनादेव आणि घोडेमुख हे मंदिरं येतात. मुख्य देवस्थान हे सातेरी आहे आणि ही नवसाला पावणारी आहे. आज आणि या ठिकाणी मातोंडमध्ये जी पूर्वीची स्थायिक मंडळी आहेत गोव्याला, ती फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी येत असतात, ती बदत असतात, कारण ती कुलदेवता आहे आणि स्वयंभू आहे. कर्नाटक वगैरे बेळगावसून लोक येतात. एकत्र नवस ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ती नवसाला पावणारी देवी आहे. मुख्य म्हणजे आता 11:30 वाजता इथे विधिवत इथे राठीच्या कामाला सुरुवात झाल्याच्या नंतर पालखी वगैरे निघणार. त्यानंतर पुरुषांची झोपून इथे लोटंगणं असतात, बायकांची सुद्धा त्या ठिकाणी इथे उभ्याने डोळे मिटून लोटंगणं असतात आणि या ठिकाणी हा उपवास हा पूर्णपणे निराधार असतो. या पाणीसुद्धा पित नाही कोण आणि एवढी देवीवर श्रद्धा असते आणि ही नवसाला पावणारी अशी देवी आहे. आणि इथे चांगल्या प्रकारे आम्ही कमिटीच्या मार्फत वगैरे आमची सर्व स्थानिक गावकर मंडळी ही चांगल्या प्रकारे एकोप्याने गुण्यागोविंदाने करतो. आता जरी हा महसुली गाव पेंडूर झाला तरी देवस्थान हे एकच आहे आणि सातेरी देवस्थानच्या अंतर्गत घोडीमुख देवस्थान येतं, त्यामुळे तिथलीसुद्धा सगळी भाविक मंडळी गावकर मंडळीच्या विनंतीला मान देऊन सगळ्या कार्यक्रमामध्ये सक्रिय होतात. आता जवळजवळ श्रीदेव रामेश्वर मंदिर बांधकामाचा शुभारंभ करण्यासंदर्भात सुद्धा उद्या एक बैठक आहे. त्या बैठकीला सुद्धा मातोंड, पेंडूर आणि भाविक हे जे काही इतर आमच्या पंचक्रोशीतील आमचे मंडळी आहेत यांच्या सहकार्याने आता नजीकच्या कालावधीमध्ये रामेश्वर मंदिरसुद्धा पूर्ण होईल. आणि ह्या देवीची फार मोठ्या प्रमाणे ख्याती आहे, कारण ती स्वयंभू आहे, ही काय पाषाण नाही, त्याच्यामुळे निश्चितपणे नवसाला पावणारी अशी देवी आहे आणि सर्वांना त्याची प्रचिती आहे.
निश्चित या महाराष्ट्र राज्याचे जे विधानसभा अध्यक्ष आहेत ते ॲडव्होकेट राहुल नार्वेकर असतील, त्यांचं कुटुंबीय असेल, ते सुद्धा त्रिपुरारी पौर्णिमेला दरवर्षी इथे येतात, त्याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी त्यांचा जवळजवळ कुलदैवत असा आणि त्यावेळी जवळजवळ 40-50 वर्षापासून त्यांची परंपरा आहे. त्यांचे आजोबा यायचे, वडील यायचे, त्याबरोबर आता हे राहुल नार्वेकर येतात आणि त्यांनासुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये ह्या देवीचा अनुभव आहे की काही अशा विशिष्ट याला ज्यावेळी आपण त्या देवीचा धावा करतो, नवस बोलतो, त्यावेळी नवसाला पावणारे त्यांना स्वतः अनुभव आलेला आहे. त्याने आम्हाला आमच्या गावकर मंडळीसुद्धा धावा बोलून दाखवला. आता सुद्धा ते आपल्याकडे इथे येत आहेत.
निश्चितच काय सांगाल, तुम्ही सुद्धा प्रमुख गावकरी आहेत, काय महात्म्य आहे देवीचं, तुमचे काय अनुभव आहे त्याबद्दल काय सांगाल?
आता देवीचा अनुभव आम्ही तोंडी सांगण्यापेक्षा सगळ्या लोकांना चांगल्यापैकी अनुभव येतात, म्हणून भाविक दिवसेंदिवस वाढत असतात. हा देवीचं हे रुजीव सगळं हे आहे, पण संपूर्ण लोक देवीच्या पूर्ण श्रद्धेने असं काम करतात आणि याच्या आशीर्वादाखाली सगळे लोक आहेत. आणि निर्णय आता सगळी आम्ही सगळे गावकर मंडळी एकजुटीने आणि एकमताने सगळे कार्यक्रम करतात आणि असा चांगल्यापैकी का उत्सव होतो. राहुल नार्वेकर पूर्वीपासून वडिलोपार्जित ते येतात आणि देवीचे भाविक आहेत, त्यांच्या भावाने पण इथे लोटांगण वगैरे राहुलने घातली होती. म्हणजे अशा प्रकारे ते आता न विसरता विधानसभा जबाबदारी असून सुद्धा दर्शनासाठी येतात.
निश्चितच लोटांगण मोठ्या प्रमाणात इथे दिसत आहेत, त्याबद्दल काय सांगाल, तुमचा काय अनुभव आहे?
तसे नवसाला पावणारी देवी असल्यामुळे ते भाविक निर्जळ आज त्रिपुरारी पौर्णिमेला दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेला लोटांगणाची जत्रा असते.
जत्रा.
निर्जळी उपवास धरतात, पाण्याचा घोटाशिवाय हा उपवास धरतात आणि त्यांच्या अर्थातच त्यांना त्याची प्रचिती येते म्हणूनच ते उपवास धरतात. आणि दिवसेंदिवस हे भाविकांची गर्दी वाढत आहे. त्यांना त्यांच्याबद्दल त्या देवीबद्दल अपार श्रद्धा आहे, जिव्हाळा आहे, त्या श्रद्धेपोटी हे सर्व प्रस्ताव वाढत आहे.
या ठिकाणी गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये एक बारस उत्सव म्हणून एक कार्यक्रम झाला. आता प्रचिती जर बघायला गेलो तर त्या बारस उत्सवाला जवळजवळ 3 ते 3.5 लाख पब्लिक होतं, परंतु त्या पब्लिकामध्ये कुठेही कोणाची मस्करी नाही, कोणाचा दागिना गहाळ झाला असा प्रकार, म्हणजे पुऱ्या शांततेमध्ये एवढा पब्लिक असताना सुद्धा झालं. त्याच्यामुळे ह्या जवळजवळ 50-50 गावामध्ये सुद्धा त्या ठिकाणी म्हटलं जातं की बाबा हे देवीचं महत्त्व फार आहे की कसल्याही प्रकारचा भांडण तंटा न होता एवढा मोठा उत्सव होणं सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि दिवसेंदिवस आता ही ख्याती असल्यामुळे लोटंगणं वाढतात, भाविक वाढतात आणि चांगल्या एकोपाने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळा कार्यक्रम होतो.
देवीचा नवस फेडण्यासाठी लोटांगणाचा कार्यक्रम सुद्धा मातोंड गावामध्ये होतो. आपल्यासोबत काही भाविक भक्त आहेत जे नवस फेडणार आहेत. कार्यक्रम सुद्धा इथे होतो.
हो.
लोटांगण असतात, हा उपवास कसा असतो आणि लोटांगण कशी हे केली जाते?
म्हणजे अगदी काही न खाता पिता हा उपवास धरायचा असतो. सकाळी उठल्याच्या नंतर इथे लोटांगण सुरू व्हायच्या आधी एकदा आंघोळी करून देवळात जायचं, देवीचं दर्शन घ्यायचं, लोटांगण पूर्ण करायचं, श्रीफळ फोडून त्याचा प्रसाद घेऊन उपवास सोडायचा. त्यानंतर परत विहिरीवर जाऊन आंघोळ करून नवीन कपडे घालून घरी जाऊन उपवास सोडायचा.
तुम्ही किती वर्ष ह्या लोटांगणाच्या उपवासामध्ये
हा आज मी जवळजवळ 20 ते 25 वर्ष मी करतोय, दरवर्षी येतो आणि लोटांगण घालतो. फक्त करोनातले 2 वर्ष आम्ही नाही करू शकलो.
एक छोटा एक चिमुकला पण आपल्यासोबत आहे जो हे लोटांगण फेडण्यासाठी उपवास करणार आणि या लोटांगण घालणार आहे. काय सांगशील, कसा होता तुझा उपवास आणि आज तू लोटांगण फेडणार आहेस, लोटांगण घालणार आहे?
आज मी
बोल बोल.
रात्री 11 वाजता आंघोळ केली आणि सकाळपर्यंत पाणी आणि वगैरे काहीच खाल्लं नाही आणि आता इकडे येते मी आणि दुसरं वर्ष आहे.
कसं वाटतं जेव्हा लोटांगण घालतो तेव्हा दगड लागतात का, माती लागते का, की काहीच जाणवत नाही?
काहीच जाणवत नाही.
कोणाकडे बघून तुला वाटलं की आपण पण लोटांगण घातलं पाहिजे?
दादा करणार आहे.
घरामधले कोण कोण लोटांगणात सहभागी होतात किंवा असतात का उभे?
आई, बाबा, दादा.
त्यांच्याकडे बघून तू सुद्धा हे करतो. Thank you.
आम्ही बेळगाव आमचा, परंतु आम्ही कामानिमित्त इथं असल्यामुळे आम्ही भक्तिभावाने देवीसाठी येतो आहे. आणि देवीचं महिमा अपरांपार आहे. बाहेरच्या लोकांसाठी तरी कुठंही अपराधी काही गोष्टींना अपराधी धावून येणारे आहे. कारण आम्ही इथं मातोंड गावामध्ये बऱ्याच ठिकाणी कामं करण्याचा अनुभव आम्हाला आहे. त्यामुळे आम्ही आज तिघं, आम्ही मुलगे दोघे आणि मी इथं दर्शनासाठी आलेलो आहे. आणि हा जो लोटांगणाचा आहे त्यांचा पहिला रीतिरिवाज हा प्रामाणिक म्हणजे व्यवस्थित करून आज ह्या भाविकांना न काही करता देवीचा पाठिंबा आहे. आणि आम्ही पण आज बाहेर गावी येऊन इथं राहून आम्हाला पण यांचा परिपूर्ण आशीर्वाद आहे असं आम्हाला वाटतं.
ही त्रिपुरारी पौर्णिमेची जत्रा आणि श्रीदेव घोडेमुख हा जो आमचा उत्सव आहे तो सुद्धा एक प्रचंड मोठा उत्सव असतो आणि श्रद्धेने पंचक्रोशीतले तर आहेत पण आजूबाजूच्या सगळ्या गोवा, कर्नाटक या राज्यातून सुद्धा भाविक या ठिकाणी श्रद्धेने येतात. आणि श्रीदेवी सातेरी आणि श्रीदेव घोडेमुख हे नवसाला पावणारी आमच्या मातोंडमधली प्रसिद्ध देवस्थान आहे.
म्हणजे तुम्ही पण मुंबईमधनं आपल्या जिल्ह्यामध्ये येता, वेंगुर्ल्यात येता, काय सांगाल, दरवर्षी तुम्ही इथे येत असता, तुमचा काय अनुभव आहे?
आमचा अनुभव म्हणजे मुळात श्रीदेवी सातेरी हे जे काही देवस्थान आहे किंवा संपूर्ण संप्रदाय सातेरी संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये, तर ह्या सगळ्या स्वयंभू देवता आहेत आणि त्या देवतांवरची जी श्रद्धा आहे अढळ आहे. मातोंडच्या श्रीदेवी सातेरीचं जर बघायचं, आम्ही शाळकरी वयापासून आजपर्यंत सगळं बघतोय, तर ही नवसाला पावणारी आहे, भूतखेतं वगैरे या सगळ्याचं निवारण करणारी अशी देवता आहे. आणि त्यामुळे आणि दुसरं असं ह्या जत्रेशी आमचं एक असं एक नातं आहे की ही जत्रा जी आहे ती मातोंड गावचा जो पेटार आहे तो गावठणवाडीकडे आहे आणि ते गावठणवाडीतली सगळी मंडळी कित्येक वर्ष हे जत्रोत्सव म्हणजे दशावतार सादर करत आहे. आम्ही त्या लहानपणापासून ह्यामध्ये सहभागी होतो, आजही होतो. आणि त्यामुळे हे देवीवरची श्रद्धा आणि गावाबद्दलची आस्था या सगळ्या गोष्टीमुळे सहजपणे पुन्हा नकळतपणे या सातेरीच्या उत्सवाला आणि त्याचबरोबर घोडेमुखाच्या जत्रेला आम्ही नकळत आमची सगळी पावलं गावाकडे वळतात, असा सगळा आमचा अनुभव आहे.
मातोंड गावच्या श्रीदेवी सातेरीचा जो जत्रोत्सव आहे तो मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. नवस फेडण्यासाठी हजारो भाविक जे आहेत ते राज्यातनं राज्याबाहेरनं सुद्धा या मातोंड गावामध्ये आलेले आहेत, वेंगुर्ल्यामध्ये आलेले आहेत. राज्याचे विधानसभा अध्यक्ष सहकुटुंब इथे येऊन देवीचं दर्शन घेऊन गेलेले आहेत. आमचे वेंगुर्ल्याचे प्रतिनिधी दीपेश परब आपल्यासोबत आहेत, ते या गावचे सुपुत्र आहेत. दीपेश, संपूर्ण दिवसभर इथे विविध कार्यक्रम होत असतात, नवस फेडले जातात, लोटांगण सुरू आहे, कसा असतो हा पूर्ण कार्यक्रम?
वेंगुर्ले तालुक्यातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान आहे. संपूर्ण राज्यभरात या देवीची ख्याती आहे. स्वयंभू देवस्थान आहे आणि ही विशेषता म्हणजे ही लोटांगणाची जत्रा म्हणूनही प्रसिद्ध आहे, कारण संपूर्ण दिवस निर्जळी उपवास धरून या ठिकाणी जे भाविक आहेत, हजारो भाविक या ठिकाणी देवीचा उपवास करतात आणि लोटांगण घालतात. लोटांगण हे साधारणतः रात्री 11 वाजता या ठिकाणी सुरुवात होतं. संपूर्ण आदल्या दिवशी रात्री 12 वाजल्यापासून हे लोक उपवास धरतात आणि पाण्याचा घोटसुद्धा हे पित नाहीत आणि संपूर्ण उपवास धरून या ठिकाणी लोटांगण घालतात. मोठी श्रीदेवी सातेरीची खूप मोठी ख्याती आहे. सर्वदूर हिचा भक्त भाविक सर्वदूर पसरलेला आहे. अनेक जण खास करून जत्रोत्सवानिमित्त अनेक भाविक हे या जत्रोत्सवाला आपली उपस्थिती दर्शवत असतात. सकाळपासून या ठिकाणी ओटी भरणे, नारळ ठेवणे, केळी ठेवणे याचे कार्यक्रम सकाळपासून सुरूच असतात. भाविकांची रांगा ह्या लागलेल्या असतात दर्शनासाठी. जे देवस्थान जी देवता आहे, तरंग देवता, त्याचप्रमाणे देवीचे आणि श्रीदेव रवळनाथाची उत्सव मूर्ती ही याचं मंदिरात आगमन झाल्यानंतर मुख्य जे पारंपरिक जे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमांना या ठिकाणी सुरुवात होते. त्याच्यानंतर लोटांगणाचा मुख्य कार्यक्रम हा या ठिकाणी सुरू होतो. अशा प्रकारे वर्षानुवर्ष ही प्रथा किंवा ही जत्रोत्सव या ठिकाणी सुरळीतपणे सुरू आहे. समस्त गावकर मंडळी त्याचप्रमाणे ग्रामस्थांच्या सहकार्याने या ठिकाणचं श्रीदेवी सातेरी युवक कलाक्रीडा मंडळ आहे, त्याच्या युवक त्यांच्या सर्व जे युवक आहेत त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी सुरू असतं. आकर्षक या निमित्त मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई, फुलांची सजावटसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यासाठी जे या ठिकाणचे युवक वर्ग आहे ते उत्स्फूर्त यात सहभाग घेत असतात.
निश्चितच घोडेमुखचा जत्रोत्सव सुद्धा प्रसिद्ध आहे, याच गावचा तो आहे. काय नातं आहे या देवस्थानशी, घोडेमुख देवस्थानशी?
मातोंड हा गाव आताचं पेंडूर गाव आणि त्यावेळेचा मातोंड गाव हे दोन गाव अगोदर एकच होते. त्याच्यामुळे ही या ठिकाणची जी देवस्थान आहे ती सगळी या श्रीदेवी सातेरी देवस्थान यांच्या अंतर्गत या ठिकाणची सर्व देवस्थान आहे. घोडेमुख देवस्थानसुद्धा आहे. त्यामुळे त्या ठिकाणची जी घोडेमुखची जत्रा होते हा खरं तर एक प्रथेप्रमाणे एक मार्ग आहे चालत आलेला, जो त्यावेळी या ठिकाणचे जे गावकर मंडळी आहेत तो म्हणजे त्यावेळी पार पडायचा. जो घोडेमुख आहे तो ब्राह्मण आहे, त्याला जो साखर किंवा नारळ असाच नैवेद्य दिला जातो किंवा असं ठेवलं जातं आणि जे बाकीचे घोडेमुखचे जे चाळे आहेत त्यांना कोंब्याचा नवस हा केला जातो. हा गावची ही एक प्रथा आहे ती केली जायची. कालांतराने याची ख्याती वाढत गेली. अनेक भाविक या ठिकाणी आपले नवसाचे कोंबे आणायला गेले. आता हजारो कोंब्यांचा त्या ठिकाणी चायांना, घोडेमुखच्या चायांना हा बळी दिला जातो आणि याच देवस्थानचा हा एक मुख्य भाग आहे सातेरी देवस्थानचा. आणि संपूर्ण हे देवस्थान सातेरी असेल, रवळनाथ असेल, या ठिकाणी बामणादेवी आहे, गिरोबा देवस्थान आहे, श्रीदेव रामेश्वर देवस्थान आहे, ही सर्व आणि श्रीदेव घोडेमुख देवस्थान, ही सर्व देवस्थानी मातोंड पंचायतांमधली ही सर्व देवस्थान आहेत. त्याच्यामुळे सातेरीची जत्रोत्सवानंतर घोडेमुखच्या जत्रोत्सवाचे भाविकांना वेध लागलेले असतात आणि त्या जत्रोत्सवाला सुद्धा लाखो भाविक या ठिकाणी उपस्थिती दर्शवतात आणि अशा प्रकारे हा संपूर्ण मातोंड गावच्या देवस्थानचे ही दोन्ही कार्यक्रम व्यवस्थित पार पडतात.
निश्चितच वेंगुर्ला तालुक्यातल्या मातोंड गावची ही श्रीदेव सातेरी या जत्रोत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. नवस फेडले जात आहेत. राज्यातलेच नाही तर राज्याबाहेरले भाविक सुद्धा दर्शनासाठी, देवीचा नवस फेडण्यासाठी वेंगुर्ला तालुक्यातल्या मातोंड गावात येताना पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल दैबाकरसह विनायक गावस, kokansad live, Vengurla.